मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Sanmaan News 14मध्ये आपलं मनापासून स्वागत. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच आटोपली आहे. या निवडणुकीमध्ये भाजपा, शिवसेना, महायुतीच्या उमेदवार आमदार सौभाग्यवती सीमाताई हिरे यांनी विजयाची हॅट्रिक प्राप्त केली आहे. या हॅट्रिकमध्ये शिवसेनेचे माजी नगरसेवक श्रुत भागवतभाऊ आरोटे यांचा सिंहाचा वाटा आहे. सातपूरच्या प्रभाग क्रमांक 26मधून आमदार सौ सीमाताई हिरे यांना 6000 मतांची आघाडी मिळाली आहे आणि प्रचारादरम्यान भागवतभाऊ आरोटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जो प्रचार केला तोही आपल्यासमोर आहे. भागवतभाऊ, या विजयाबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. खरं तर या विजयाचे शिल्पकार ह्या माझ्या प्रभागातील आणि ही जनता आहे. सर्वप्रथम मी आमचे पक्षाचे मुख्य नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे जाहीर आभार मानेन. खरं तर शिवसेनेचे आमच्या शिकवण आहे की 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. पण नाही, आमच्या शिंदे साहेबांनी आम्हाला 100% सेवा करण्याचं शिकवलं आणि 100% लोकांना जवळ जाऊन कसं काम करावं हे आम्ही त्यांच्यात बघतो. आपण बघितलं असेल, माननीय मुख्यमंत्री सकाळी जे 8 वाजता काम चालू करतात ते रात्री 4, 4:30पर्यंत काम करतात. आम्ही कित्येक वेळेस त्यांना 4-4 वाजता भेटलेलो आहे रात्रीच. असा माणूस बघून आम्हाला आमच्यात एक ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जाचं परिणिती आपण बघितली असेल तर माझे सर्व शिवसैनिक प्रभाग क्रमांक 26मध्ये प्रत्येक घरात 2 वेळेस गेले. ताईंची जरी निवडणूक होती, आम्ही युतीत लढलो असेल, ताई भाजपच्या असतील, पण आम्ही शिवसेना म्हणून एक युवती म्हणून भरभक्कमपणे ताईंच्या पाठीमागे उभं राहिलो. ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, त्याचं प्रणित आहे की माझ्या प्रत्येक बहिणीने मतदान केलं आहे आणि म्हणून ह्या कधी नव्हे एवढं भाजपचंच रेकॉर्ड भाजपने मोडलं आहे. म्हणजे आपण बघितलं असेल त्यांच्या मागे 106 जागा होत्या, आज त्याच जागा 132 आहे आणि महायुतीने याचं त्यांचंच रेकॉर्ड 232 केला आहे. हा जर इतिहास बघितला त्याला कारणीभूत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहे. लाडक्या बहिणीचा विषय जो आपण काढला तुम्हाला माहीत आहे, सर्वात पहिली नोंदणी मी केली आणि ती नोंदणी करत असताना कलेक्टर ऑफिसला एक पत्र दिलं की आपण माणसं द्यावीत, आम्ही बाकीचं करण्यास तयार आहोत. आणि कलेक्टर ऑफिसला पत्रच दिल्या, माननीय तहसीलदार पाटील मॅडम यांनी ताबडतोब मला पत्र दिलं दुसऱ्या दिवशी की ही ही 4 केंद्राची माणसं आपल्या इथे येऊन नोंदणी करतील. आणि त्या दिवसापासून तर जोपर्यंत नोंदणी चालू होती माझ्या इथे जवळजवळ 1200 फॉर्म लाडक्या बहिणीचे नोंदल्या गेले आणि आज त्या सर्व भगिनींना पैसे त्यांच्या खात्यावर जमा झाले. तो आनंद त्यांनी व्यक्त करताना पहिलं मतदान महायुतीला केलं आणि म्हणून सीमाताई माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडकी ताई म्हणून खूप मताने आज लाखाच्या फरकाने, 70,000च्या फरकाने ताई निवडून आलेली आहे.
असं ऐकून आहे की जेव्हा मतदान प्रक्रिया सुरू होती त्यावेळी शिवसेनेचा धनुष्यबाण तुम्ही एवढं प्रसिद्ध केलं होतं की काही मतदार किंवा काही बहिणी भाऊ तिथं धनुष्यबाण आहे का असं विचारत होत्या.
एकदम बरोबर आहे. म्हणजे स्वतः रेश्मिताई माझ्याबरोबर होता. साहेब, आम्हाला कायमच धनुष्य सांगायची सवय आहे आणि मग लोकांना ती धनुष्य बघायची सवय झाली आमच्या. म्हणजे आम्ही प्रचार करत असताना मीच कमळ सांगण्याऐवजी मध्येच धनुष्य सांगून जायचो आणि मग बाकीचे कार्यकर्ते माझ्याकडे बघायचं की मग मला आठवण यायची, अरे आपण कमळाचं सांगायला पाहिजे, आणि मग कमळाचं सांग. त्याचप्रमाणे लोकांचं झालं की नेमकं त्यांना कायम धनुष्यावर. आमचा जो प्रभाग आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आपण बघितलं असेल माननीय खासदार हेमंतजी गोडसे, मी नेटकाच प्रवेश केलेला होता, परंतु तरीही आम्ही तिथं 3238 मताचं खासदार साहेबांना आमच्या प्रभागात लीड दिलेलं आहे आणि आता ताईंना जवळजवळ 6320चं लीड ह्या प्रभागातून आम्ही दिलेलं आहे. याचं कारण की आमचा मतदार हा महायुतीचा आणि आमच्या शिवसेनेचा आहे, म्हणून बऱ्याचशा महिला मला येऊन प्रत्येक बूथवर भाऊ तिथं तर आम्हाला धनुष्यच दिसलं नाही हा प्रश्न विचारायचा एकदम बरोबर आहे. आणि मग आम्हाला समजून सांगायचं, सांगावं लागायचं, ताई आपला महायुतीच्या ताई आहे आणि त्यांचं कमळ हे चिन्ह आहे, आणि मग त्यांनी मतदान सर्वांनी केलं.
प्रचारादरम्यान ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना लाभार्थी आहेत त्यांचाही तुम्हाला चांगला प्रतिसाद लाभला.
100%. म्हणूनच मी सर्व श्रेय जे नागरिकांना दिलं, माझ्या लाडक्या बहिणींना दिलं. आज पूर्ण महाराष्ट्रभर जर आपण बघितलं असेल, महायुतीची जी सत्ता आली आहे तिच्यात नवे नव्हे तर सर्वात जास्त श्रेय माझ्या लाडक्या बहिणींचा आहे. म्हणजे याचा अर्थ बंधूंचा नाही असं म्हणणार नाही, परंतु काय होतं साहेब, जेव्हा 1 रुपयाची किंमत त्या गरीबाला माहीत असते, तशी 1500 रुपयाची किंमत ती त्या गरीबाला माहिती आहे. सोन्याचे चमचे घेऊन जे जन्माला आले त्यांना ती सोन्याची ते 1500 रुपयाची किंमत समजणार नाही, परंतु ज्या माझ्या लाडक्या बहिणी संसार चालवतात त्यांना माहीत असतं किराणा, दूधवाला, भाडं देणं किंवा शाळेच्या मुलांची फी आहे, असे भरपूर प्रकार असतात. आणि जर आपल्या कुटुंबाचं कोणी नियोजन करत असेल तर ती माझी बहीण करत असते, ती कुटुंबात माझी भगिनी करत असते. आणि म्हणून त्या किंमती त्यांना माहिती आहे 1500ची किंमत, आणि त्यांचा विश्वास या महायुतीवर आहे. जसं त्यांना 1500 दिले वचननामे, जसं 2100 रुपये केले, लवकरच त्यांना 2100 रुपये पण चालू होतील हा माझा विश्वास आहे.
आणि ह्या निवडणुकीसाठी नाशिक जिल्ह्यातील आपल्या वरिष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन लाभलं.
सन्माननीय आमचे संपर्क प्रमुख भाऊसाहेबजी चौधरी आहे, जयप्पा करंजकर आहे, अजयदादा बोरस्ते आहेत, आमचे महानगर प्रमुख बंडरी तिदमे आहेत. हे सर्वच आम्हाला मार्गदर्शन करत होते. आम्ही बसून चर्चा करून कसं जास्तीत जास्त मतदान पडलं पाहिजे. आप्पांनी तर जवळजवळ विजय आप्पा करंजकर असतील, जवळजवळ सर्व आमच्या येथील सर्वांना जे नातेवाईक आहे, ओळखीचे, सर्वांना फोन करून सांगितलं की आपण कमळाला मतदान करा. हे श्रेय साहेब माझं नसून या महायुतीच्या सर्व मतदारांचं आहे, नागरिकांचं आहे. ज्या नागरिकांनी विकासाला पाहून मत दिलं, ज्या नागरिकांनी हिंदुत्वाचा कास धरून जो आपल्यासाठी लढणाऱ्या माझ्या भगिनी सीमाताई हिरे यांना भरभरून असं मत दिलं आहे, याचं श्रेय मी सीमाताईतर्फे सर्व नागरिकांचे सर्वप्रथम जाहीर आभार मानतो की आपण ज्या मतदान दिलंय त्या मतदानरूपी ताईंनी इथून मागेही 10 वर्षात खूप कामं केली आहेत आणि इथून पुढेही आपल्याला निरस न करता ताई नक्कीच कामं करेल हे आपल्याला ताईंतर्फे गवाही देतो.
स्थानिक नागरिक असं म्हणतात की भागवत भाऊंचं दोन महापालिकेच्या प्रचाराच्या दोन फेऱ्या पूर्ण झाल्या.
100% साहेब, आम्ही प्रचार करताना असंही मी सकाळी उठलो की जॉगिंगच आमच्या प्रभागात करतो. आज ह्या भागात तर उद्या दुसऱ्या भागात. आमची एक टीम आहे, सकाळी सकाळी आम्ही फिरत असतो, संध्याकाळी फिरतो तेव्हा भगिनी भेटतात. आमचा उद्देश एकच असतो हे सर्व करताना की माझ्या नागरिकांचे काय काम आहे, पुढे कचरा पडला आहे का, मग ते ताबडतोब सकाळी फोन करून उचलाय सांगणे, हे सर्व त्याच्या निमित्ताने होत असतं. आणि प्रभागात फिरणं म्हणजे ते आपलं आद्य कर्तव्य आहे. माझ्या मते नगरसेवक आपण आहोत नाही आहेत, परंतु आपलं माझं एक ब्रीद वाक्य आहे, समाजसेवा हीच ईश्वर सेवा, आणि ती ईश्वर सेवा म्हणून मी जनतेची सेवा करत असतो.
नगरसेवक पदाची मुदत संपल्यानंतरही आपलं संपर्क कार्यालय आजही उघडं आहे आणि तिथं कामकाज चालतं.
नाही, आपण बघितलं असेल संपर्क कार्यालयात 2 लेडीज आहेत आणि माझ्या त्या भगिनी इतक्या छान काम करतायत की त्या कोणालाही नाराज करत नाही. मतदान नोंदणी असेल, बाकीचे फॉर्म भरणे असेल, कोणतंही काम ते कंटिन्यू माझं चालू आहे आणि ते असंच अविरत चालू राहील. माझ्या मते नगरसेवक पद मोठं नाही आहे, माझ्या मते या जनतेची सेवा मोठं आहे आणि ती सेवा करत राहणं हे माझं कर्तव्य आहे. कारण मी जसं तुम्हाला सांगितलं की ही सेवा मी जनतेची सेवा करत असताना मी भगवंताची सेवा म्हणून करतो. मी तो माझा मतदार आहे की नाही, म्हणजे माझ्या शेजारी प्रभाग क्रमांक 27 येतो, पण तिथलाही नागरिक आजही नाराज होत नाही. याचं फलित बघितलं असेल देवळालीमध्ये जेव्हा मी सांगितलं त्या रॅलीत जेव्हा गेलो तर तिथं धनुष्य आजही 1 नंबरला आहे. म्हणजे सर्वीकडे घड्याळ पुढे दिसेल महायुतीचं, परंतु मी तिथे फिरल्यामुळे आज तिथेही धनुष्य पुढे आहे.
शिंदे साहेबांचे अर्थात तुमच्या पक्षाचे 57 आमदार आलेले, याचा आगामी महापालिकेत काय फायदा होणार?
100% ह्या महापालिकेवर भगवा फडके. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि महायुतीच्या नेतृत्वाखाली इथे 100% आपल्याला भगवा फडकलेला दिसेल. कारण येणारा कुंभमेळा आहे आणि त्या कुंभमेळ्यासाठी हा भगवा त्या महापालिकेवर फडकावणं हे आद्य सर्वांचंच कर्तव्य आहे, आमचंही कर्तव्य आहे आणि 100% ह्या महापालिकेवर आपल्याला महायुतीची आणि शिवसेनेची सत्ता दिसेल.
श्रीयुत भागवतभाऊ आरोटे, नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, तळागाळातील सामान्य माणसासाठी काम करणारे भागवतभाऊ आरोटे हे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारातून सन्मानच्या कार्यालयामध्ये आले आणि दिलखुलास बातचीत केली. आपल्या भावी वाटचालीस आणि नवीन वर्षास आमच्या मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.